इथे मी अर्धा किलो 0 नंबरचा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे हा रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला देखील फिरून घेऊ शकतात. इथे आपण अर्धा किलो रवा घेतला आहे, तो एका भांड्याने मोजून एक पातेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे व कढई गरम झाली की यात आपण 2 चमचे तूप घेणार आहोत. तूप हे आपल्याला अगदी हळूहळू थोडे थोडे घालायचे आहे. आता तूप गरम झाले की यात आपण एक पातेलेभर जो रवा होता तो आपण घालून घेतला आहे व आता गॅस हा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे व रवा अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना घाई न करता अगदी मध्यम आचेवर छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी हळूहळू पद्धतीने रवा सतत आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे. उलटणं जराही न थांबवता हा रवा भाजवला की छान असा त्याला रंग येतो, रवा करपत नाही व छान असे पांढरे शुभ्र आपले लाडू तयार होतात. आता या ठिकाणी साधारण 5 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता रव्याचा हलकासा रंग चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण इथे पुन्हा 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडे थोडे तूप घातले की तूप हे जळत नाही व छान अशा कमी तुपातच रवा हा छान आपला खमंग भाजला जातो. अशा पद्धतीने आता पूर्णपणे 7-8 मिनिट झाले आहे व तुम्ही बघू शकता रव्याला छान असा हलकासा सोनेरी रंग देखील आला आहे. आता यात आपल्याला आवडीचे ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहे. इथे मी काजू आणि बदाम घातले आहे. 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपलं जे खोबरं असतं ते किसून देखील घालू शकतात. व आता पुन्हा एकदा यात मी 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. अशा पद्धतीने आता ड्रायफ्रुट्स देखील आपल्याला छान 1 ते 2 मिनिट रव्यावर छान असे भाजून घ्यायचे आहे. आता रवा हा आपला पूर्णपणे भाजला आहे. अशा पद्धतीने चेक करा, छान अशी रव्याला उलटणं फिरवलं की झालरसारखी लेअर तयार होते. आता गॅस बंद करायचा आहे व रवा थंड करून घ्यायचा आहे. आता रवा थंड होत आहे तोपर्यंत आपण पाक बनवून घेणार आहोत. आता ज्या भांड्याने रवा मोजून घेतला होता त्याच भांड्याने अर्ध भांड आपण साखर घेणार आहोत. आता त्याच भांड्याने मोजून आपल्याला जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी घ्यायचं आहे व आपल्याला पाक हा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाक तयार होत असताना कंटिन्यू साखर ही हलवत राहायची आहे, म्हणजे साखर ही खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. या ठिकाणी आता छान असा आपलं साखर वितळली आहे. आता पाकाला आपली उकळी आली की यात आपण 2 चमचे दूध घालून घेणार आहोत. दूध घातल्याने साखरेला जी मळी असते, कधी कधी साखर ही काळपट किंवा लालसर रंगाची दिसते, त्यामुळे पाक हा लालसर होतो. अशा पद्धतीने पाक तयार करत असताना 2 चमचे दूध घातले की अशा पद्धतीने मळी ही वरती येते. ही मळी आता आपण एका गाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात मळी ही निघून गेली आहे व छान असा पांढरा शुभ्र पाक तयार झाला आहे. आता पाक हा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. लाडूसाठी पाक करताना आपल्याला या ठिकाणी एक तारी पाक करायचा आहे. अगदी आता पाक चिवट व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकतात हलकीशी तार या पाकाने सोडायला सुरुवात केली आहे. अशाच पद्धतीने एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. तुम्ही बघू शकतात तारही आता सुटत आहे. आता उशीर न करता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण जरा देखील उशीर झाला की नंतर मग पाक हा कडक होऊ शकतो. या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे व यात शिल्लक राहिलेले चमचाभर तूप देखील आपण घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने तूप घातले की लाडूला छान अशी चकाकी येते. आता रवा देखील इकडे थंड झाला आहे. आता यात आपण तयार केलेला संपूर्ण पाक घालून घेणार आहोत. पाक घालताना थोडा थोडा घातला तरी काही हरकत नाही. इथे आता पाक हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता अगदी थोडासा पाक आपण पातेल्यात शिल्लक ठेवला आहे. आपण थोडासा अंदाज घेऊन हा पाक घालणार आहोत. आता हे मिश्रण कोरडं दिसत आहे, त्यामुळे राहिलेला संपूर्ण पाक या ठिकाणी मी घालून घेतला आहे. आता हे मिश्रण थोडं ओलसर दिसत असलं तरी साधारण 5-1 मिनिटात अगदी कोरडं भरभरीत हे मिश्रण तयार होतं. रवा देखील पाकात छान असा मुरला जातो. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता यावर मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. तयार मिश्रण आता आपण 5 मिनिट छान असं बाजूला ठेवून देणार आहोत थंड करण्यासाठी. 5 ते 6 मिनिटात छान असं मिश्रण हे तुम्ही बघू शकतात अगदी कोरडं भरभरीत झालं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात रवा देखील अगदी दुप्पट फुलला आहे. मिश्रण आपलं होतं त्यापेक्षा दुप्पट असं फुलून तयार झालं आहे. आता लाडूसाठी लागणारं अगदी छान असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. तुम्ही बघू शकतात कुठल्याही प्रकारे चिवट न होता अगदी छान असं मऊसूत हे मिश्रण तयार झालं आहे. त्यामुळे लाडू देखील अगदी आपले छान खमंग तयार होणार आहेत. आता वरतून लावण्यासाठी इथे मी पिस्त्याचे काप घेतले आहे व अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारात, मध्यम आकारात किंवा मोठ्या आकारात तुम्ही लाडू बांधून घ्यायचे आहेत व अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्सवरती लावून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सहज हा लाडू वळला जात आहे. रंग देखील अगदी छान असा पांढरा शुभ्र आला आहे. अशा पद्धतीने छान असे आपण संपूर्ण लाडू वळून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात अगदी झटपट हे लाडू वळले जातात. अगदी ही प्रोसेस करताना आपण पटापट लाडू बांधायचे आहे, अन्यथा हे मिश्रण थोडंसं ड्राय व्हायला सुरुवात होते. जर तुमचे काही कारणास्तव मिश्रण हे ड्राय झाले तर काही हरकत नाही, अगदी हलकासा दुधाचा शिपका देऊन देखील तुम्ही हे लाडू वळू शकतात. अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण लाडू वळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी गोल गोल गरगरीत असे अर्धा किलोच्या रव्याच्या प्रमाणात आपले छान असे 35 ते 40 मध्यम आकाराचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करून बघा. आता या ठिकाणी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही बघू शकतात अगदी मऊ खुसखुशीत असा आपला खमंग हा लाडू तयार झाला आहे. व रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.